थोडं हेच करा दोन मिनिटासाठी, लाईट मोडवर ठेवला तरी चालेल दोन मिनिट. घ्या. चालतं. घ्या.
घाल.
नमस्कार. आज आपल्या वडवणी येथील भूमिपुत्र फिल्म प्रोडक्शनच्या कार्यालयामध्ये आपले हरिभक्तपरायण सोपान काका महाराज इंगळे, श्री हरिभक्तपरायण वैकुंठवासी बाबासाहेब महाराज इंगळे यांचे चिरंजीव आहेत. इंगळे महाराज परमार्थ आश्रमाचे अध्यक्ष आहेत. आज त्यांचं या ठिकाणी आगमन झाले. त्यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांचा या ठिकाणी आपण छोटेखानी सत्कार समारंभाचं आयोजन केलेले. या कार्यक्रमासाठी आपल्याला आपले मार्गदर्शक डोंगरपट्ट्यातील एक खूप मोठं नाव आदरणीय सोमनाथ भाऊ बडे यांची या ठिकाणी उपस्थिती आहे. त्याचबरोबर आपले वडवणीचे माजी नगर आपले वडवणी नगरपंचायतचे माजी नगरसेवक श्री आत्मारामजी जमाले पाटील यांची या ठिकाणी उपस्थिती आहे. त्याचबरोबर आमचे हरिभक्तपरायण महादेव महाराज खोटे हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. श्री दत्तात्रय जमाले आप्पा यांची उपस्थिती, हनुमंत म्हात्रे सर आहेत, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांच्या वतीनं त्यांना या ठिकाणी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आपण या ठिकाणी दिलेल्या आहेत. खरं तर हा वाढदिवस साजरा करीत असताना महाराजांच्या बाबतीमध्ये थोडंसं बोलायचं म्हणजे इंगळे महाराजांचं नाव आपल्या सर्वांना माहिती, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात घराघरात पोचलेले हे नाव आहे. आजही इंगळे महाराजांची आठवण प्रत्येकाला येते. इंगळे महाराजांचं जे काही निधन झालं त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रातील जे काही भाविक वर्ग आहे, संपूर्ण वारकरी संप्रदाय आहे आणि श्रोते वर्ग आहेत, हे सर्व दुःखित झालेले आहेत. आणि इंगळे महाराजांचे हे कार्य पुढं कसं जाईल, कोणी नेईल का नाही याची मोठी चिंता महाराष्ट्रातील सर्व भाविकांना होती. परंतु हे महाराष्ट्रातील सर्व भाविकांसाठी एक पुढच्या काळातील आनंदाची बाब आहे की महाराजांचे चिरंजीव सोपान काका यांनी महाराजांचं जे कार्य होतं ते कार्य आता पुढं चालू ठेवलेलं आहे. इंगळे महाराज आश्रमातील जे काही अखंड हरिनाम सप्ताह असेल किंवा जे जे उपक्रम आहेत जे इंगळे महाराजांनी नियम घालून दिले आहेत ते सर्व उपक्रम आता चालूत आणि सोपान काकांनी मोठ्या हिरारीनं हे सर्व उपक्रम चालू ठेवलेले आहेत. जिथं जिथं इंगळे महाराजांच्या तारखा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात होत्या त्या सर्व तारखा घेण्याचा प्रयत्न सध्या सोपान काकांनी चालू ठेवलेला आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सध्या सोपान काका जातात आणि इंगळे महाराजांची जिथं कीर्तनाची तारीख होती पूर्वी त्या ठिकाणी जाऊन कीर्तन करतात. म्हणजे इंगळे महाराजांचं जे कार्य आहे समाज प्रबोधनाचं ते आता त्यांच्या चिरंजीवाच्या माध्यमातून चालू आहे. नक्कीच सोपान काकांच्या अंगावर खूप मोठं ओझं पडलेलं आहे, महाराष्ट्रातील भाविकांच्या खूप मोठ्या अपेक्षात, परंतु हे ओझं पेलण्यासाठी ते प्रयत्न करतात. आपण ईश्वराला एवढीच मागणी मागू की इंगळे महाराजांचं हे कार्य त्यांच्या हातून पुढं चालावं. महाराष्ट्रातील भाविकांचे जे काही ऐकण्याचं श्रवणाचं जे काही स्वप्न राहिलेलं अजून ऐकण्याची इच्छा आहे ती त्यांच्या माध्यमातून पूर्ण व्हावी अशा पद्धतीच्या शुभेच्छा वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सोपान सोपान काकांना देऊ. त्यांचं आरोग्य चांगलं राहील, त्यांचं आयुष्य खूप समाधानाचं पुढच्या काळामध्ये राहील अशा पद्धतीच्या शुभेच्छा त्यांना या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्ताने देऊ. सोमनाथ भाऊ बडे आहेत जे सांप्रदायिक क्षेत्रामध्येही त्यांचं चांगलं काम आहे. मग ते चिंचवणसारख्या मकरध्वजाच्या जे वास्तव्य लाभलेलं गाव आहे चिंचवण, जे मंकावती म्हणून आपण रामायणामध्ये ज्याचा उल्लेख आहे असे चिंचवणमधील बडेसर आहेत. त्या ठिकाणी होणाऱ्या प्रत्येक धार्मिक कार्यामध्ये त्यांचा हिरडीने भाग असतो आणि सांप्रदायिक क्षेत्रामध्ये त्यांचं खूप मोठं काम आहे. त्यांच्याही आपल्याला शुभेच्छा या ठिकाणी ऐकायच्यात. या ठिकाणी बडेसरही शुभेच्छा देतील.
महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार वैकुंठवासी इंगळे महाराज यांचे चिरंजीव ह भ प सोपान महाराज यांचा आज वाढदिवस आहे, प्रकट दिन आहे. त्या प्रकट दिनानिमित्त आम्ही त्यांना गावकऱ्यामार्फत, डोंगरपट्ट्यातील सर्व अध्यात्मातल्या परिवारामार्फत अशा शुभेच्छा देतो की इंगळे महाराजांचं जे अध्यात्माचं काम महाराष्ट्रभर जे चालू होतं कीर्तनाच्या माध्यमातून ते अविरत आणि निरंतर चिरकाल सोपान महाराजांनी टिकवावं अशी आम्ही पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करू आणि त्यांना आजच्या वाढदिवसानिमित्त त्या शुभेच्छा देतो. एवढंच या त्यांच्या प्रकट दिनानिमित्त त्यांना हार्दिक हार्दिक पुन्हा एकदा शुभेच्छा.
आपल्या भागातील नामांकित कीर्तनकार हरिभक्त पारायण वैकुंठवासी बाबासाहेब महाराज इंगळे यांचे चिरंजीव व आमचे मार्गदर्शक सोपान काका महाराज इंगळे यांचा आज वाढदिवस आहे आणि सर्वांच्या वतीनं मी आणि माझ्या परिवाराच्या वतीनं सोपान काका महाराज यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
महायोगपीठे तटे भीमरथ्यां पुंडरीकाय दातु मुनींद्रैः समागत्य तिष्ठन्तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. आज माझ्या जन्मदिवसाच्या वाढदिवसानिमित्त आपण जो काही हा प्रयत्न कार्यक्रम इथं आयोजित केला, <clears throat> तुम्ही आता म्हणले की जसं वैकुंठवासी दादांचं जे कार्य महाराष्ट्रभर त्यांनी जी त्यांची जी शैली होती विनोदाच्या माध्यमातून त्यांनी जी सर्वसामान्याला कळेल अशा भाषेमध्ये जी त्यांची कीर्तनाची पद्धत होती त्याच पद्धतीनं माझा देखील प्रयत्न चालू आहे. कारण की मी ऋषिकेशला अध्ययनाला रा असल्यामुळं सात आठ वर्ष माझं तिथं अध्ययन झाल्यामुळं ती जी भाषा आहे इकडची भाषा अवगत होण्यासाठी थोडासा जरा वेळ गेला एक दोन वर्ष, आणि अजूनही माझा प्रयत्न त्याच दिशेने आहे की त्यांचं जसं सर्वसामान्याला कळेल अशा भाषेमध्ये कीर्तन होतं तसा मी करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि त्याहीपेक्षा त्यांचं जसं आयुष्य परमार्थामध्ये त्यांचं गेलं, पूर्ण त्यांची जी सेवा त्यांची आ आयुष्यभर त्यांची घडली आणि जी त्यांची गुरुवरची जी निष्ठा होती त्या तसंच माझासुद्धा प्रयत्न कायमस्वरूपी राहणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं कोणतेही कार्य करत असताना जे सर्वांचं प्रेम आणि आशीर्वाद जे असतात ते सगळ्यात महत्त्वाचे असतात. त्याच्यामुळं तुम्ही सर्वांनी जे हे आज माझ्यासाठी एवढं जे आयोजन केलं हे तुमचं जे प्रेम आहे हेच आयुष्यभर शेवटच्या श्वासापर्यंत असंच ते राहावं, वृद्धिंगत व्हावं हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना.
आज या ठिकाणी इंगळे महाराज परमार्थ आश्रमाचे अध्यक्ष सोपान महाराज इंगळे यांचं वाढदिव वाढदिवस या ठिकाणी आज साजरा करण्यात आला. सर्वप्रथम मी माझ्याकडून महाराजांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देऊ देतो. अशीच त्यांनी प्रगती करून आदरणीय बाबासाहेब महाराज इंगळे यांच्या यांची जी जी कीर्तन कीर्तन सेवाचा म्हणजे विनोदी कीर्तन सेवा करतो त्या पद्धतीनं करून आपल्या बाबांचं नाव म्हणजे बाबांची परंपरा कायम ठेवतो असं त्यांनी म्हटलं. खरंच तुम तुम्ही म्हणजे तसं विनोदी विनोदीच आहात. आम्ही तुमचं कीर्तन ऐकलेलं आहे. गेल्या गेल्या वेळेस अचानक महाराज एक आले नाही आणि तुम्ही ते कीर्तन केलं, भरपूर हसवलं आम्हाला देखील. महाराजांची म्हणजे बाबासाहेब महाराज यांची आठवण झाली आणि तुम्ही ते निश्चितच त्यांचं स्वप्न पूर्ण करताना अशी इच्छा व्यक्त करतो. आणि तुम्ही छोट्याखानी या ठिकाणी भूमिपुत्र फिल्म प्रोडक्शनच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. फपाळ सर, अशोक आप्पा निपटे, जमाले आप्पा, प्राचार्य सोमनाथ भाऊ वडे आमचे जमाले आप्पा व सर्व सर्व मित्र कंपनी व परिवार या ठिकाणी येऊन कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि त्यांचा आदर सत्कार करून आपण त्याला शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल सर्व महारा महाराजांचं व सर्व आलेल्या मंडळीचं मी सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.